संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व X ray centre Palus, Marathe Shriraj hospital जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार.
प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणारे नेतृत्व म्हणजे विश्वजीत - प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून स्तुतीसुमने.
की महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येणार हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, हे काही लपलेलं नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी जातो. मागच्या काळामध्ये पुरामध्ये आलो होतो, पण त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष नव्हतो. पण या भागामध्ये दुष्काळाच्या काळामध्ये, पुराच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं त्याच्या आमच्या विश्वजीतच्या पायाला त्यावेळेस मार लागला होता, त्याच्या पायाला काय झालं होतं तर त्याला सेप्टिक झालं होतं आणि बिना चपलेनं तरी विश्वजीत लोकांना मदत करण्यासाठी फिरत होता. मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं, रस्ते दिसत नव्हते, रस्ते पूर्ण गायब झाले. औदुंबरांच्या मंदिरावर जवळपास पंधरा फूट पाणी त्या मंदिरावर होतं. रस्ते गायब झाले, शेतं गायब झाले, लोक रस्त्यावर जिथं जिथं जागा आहे तिथं तिथं आले, घरात पाणी घुसलेलं होतं. अशी परिस्थिती असताना सुद्धा माझी लोक अडचणीत आहे, माझ्या पायाला काही झालं असेल ते मी नंतर बघेल, पण माझ्या जनतेला मदत करणं हे माझं दायित्व आहे, असं नेतृत्व आपल्या भागामध्ये आपण निर्माण केलं. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रात फिरत असताना अनेक भागात मी पाहतोय की लोक निवडून गेले की आपल्या मस्तीमध्ये असतात, पण पतंगराव कदम असतील, मोहनदादा असतील, विश्वजीत असेल, आपल्यासोबत कुटुंबाचं नातं त्यांचं आहे. माझ्या कुटुंबातली सगळी लोक आहेत. हा विधानसभा म्हणजे आमच्या कदम परिवारांचा पूर्ण परिवार आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाणं, त्याला मदत करणं, ही भूमिका ठेवणारं हे नेतृत्व आपल्या भागात आहे आणि म्हणून तुम्ही नशीबवान आहात. नाही तर काही भागामध्ये तुम्ही पाहतो की निवडून आलं की मग तो त्याचं आणि जनतेचं नातं संपते, अशा पद्धतीचं चित्र होते. पण आपण नशिबान आहात की पतंगराव कदम साहेब असतील, विश्वजीत असेल, यांनी तुमचं नातं हे कायम ठेवलं.
आणि म्हणून
अंकलखोप येथे काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा व पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव कदम, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, पृथ्वीराज पाटील, डॉक्टर जितेश कदम, वैभव पुदाले, बाळासाहेब पवार, अंकलखोप येथील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पलूस तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळाव्यात महायुती व इतर संघटनातील अंकलखोप, खंडोबाचीवाडी, आमणापूर, संतगाव येथील अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार मोहनराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पलूस तालुक्यातील नागरिक, महिला व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.